नमस्कार आपण पाहत आहात बहुजन हिताय न्यूज जनसामान्यांचा आवाज प्रायमरी स्कूल गुरुग्लोबल प्रायमरी स्कूल जी आहे तर त्याच्यामुळे इथल्या आजूबाजूच्या मुलांना बरीचशी फॅसिलिटी मिळणार आहे आणि प्रिमायसेस आणि ॲटमॉस्फिअर इतकं चांगलं आहे की मुलांना अगदी शाळेमध्ये जे परिपूर्ण वातावरण मिळायला पाहिजे ते एकंदरीत वातावरणाची या हिशोबाप्रमाणे तयारी केलेली दिसते त्याच्याकरता माझ्यातर्फे आणि माझ्या परिवारातर्फे यांना खूप खूप शुभेच्छा थँक्यू छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रायमरी स्कूलचं तुमचं विमोचन झालं तुमच्या शाळेचं वैशिष्ट्य काय राहणार आहे आमच्या शाळेचं वैशिष्ट्य म्हणजे आजकाल न्यू एज्युकेशन पॉलिसी आहे त्यावर आपल्या शाळा आता तिथे ॲक्टिव्हिटी बेस्ट लर्निंग आहे आपल्याकडे ई बुक्स अवेलेबल आहेत आपल्या सॉफ्टवेअरमध्ये तुम्ही येत असेल ई बुक्स आपण सुद्धा प्रोव्हाइड करू शकतो आणि ॲक्टिव्हिटी बेस्ट असल्यामुळे मुलं बटन कॅच करू शकतात सर्व

थोडंसं कळत की काय शाळा आपण आणि असं नाही की फक्त अभ्यास आहे वेगवेगळे आपल्याकडे आउटोर इनडोअर आता जे काही गेम्स वगैरे ठेवले त्याच्यातून ते काहीतरी त्यांना ते शिकण्यासारखी आम्ही ठेवणार आहे की ज्याच्यातून हसत खेळत जसं शिक्षण व्हायला पाहिजे तसं आम्ही सुरू करणार म्हणजे मग असं तर अभ्यास आहेच आहे तसाही अभ्यास जसं का आता तुम्ही बघताय हे सगळे लावलेले आहेत त्याच्या मार्गे काय होतं पोरांना डोक्यात बसत जे शिकून बसत नाही ते हे असं बघून लगेच कॅच करतात पोरं त्यामुळे आम्ही हे सगळं हे करून घेऊ बरं तुमच्या शाळेमध्ये उद्घाटन झालं कोणाच्या हस्ते झालं उद्घाटन आणि उपस्थित कोण होते नंदकुमार गोडेले जे आहेत माननीय त्यांच्या हस्ते मगाशी आपलं हे झालं दीप प्रज्वलन झालं त्यांच्या असते आता आशीर्वाद त्यांचे खूप मोठे आहेत आम्हाला आता उद्घाटन झालं पण विद्यार्थ्यांचे ॲडमिशन कधीपासून चालू होतील आणि काय काय राहणार आहे त्यांच्या ॲडमिशन संदर्भात थोडं दोन मिनटं सांगितलं ॲडमिशन आपल्या उद्यापासून सुरू होणार आहे स्कूल टायमिंग आहे आपल्याकडे फॉर्म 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 आणि आपली आमच्याकडून स्टुडंटला एक किट मिळणार आहे त्याच्यात एवढी फॉर्म

आपलं नाव सांगा मॅडम काय सांगाल मॅडम माझं शाळेचं मोठं थाटात उद्घाटन झालंय काय सो पहिले तर माझ्या बहिणींनी शाळा उघडली आहे सो मला त्याच्याबद्दल खूप आनंद आहे आणि त्यांनी खूप कष्ट घेतले उघडायला आपण बघू शकतो की वेगळ्या वेगळ्या गोष्टी इकडं दिसत आपल्याला आणि जसं मी आज ॲक्च्युली मी पहिल्यांदा बघते तयार झाल्यावर शाळा आणि कसं लहानपणापासून ना अभ्यास अभ्यास करून असं खूप आपल्याला गर्द म्हटलं जातं की अभ्यास खूप मोठा अवघड असतो बट आता आपण बघतो इकडं विज्युअली खूप अट्रॅक्टिव्ह गोष्टी दिसतात तर लहान मुलं त्याला लवकर ग्रास करतील आणि चांगलं होईल शाळा <laughs> तर आपल्या शाळा शाळेमध्ये किती टीचरांचा स्टाफ राहणार आहे मॅडम

So, बरोबर किती विद्यार्थ्यांचे किती कसं राहणार आणि आता आनंददायी शिक्षणाबद्दल काय म्हणजे विद्यार्थ्यांना कशा पद्धतीचं लहान मुलांना शिक्षण देण्यात येत आहे त्या फॉर्मॅटच्या हिशोबाने आपल्याला सगळं बेस्ड आहे त्या हिशोबाने या निमित्तानं पाल्यांना काय आवाहन करणार तुम्ही आल्याने गावांकडे दिलं ॲडमिशन घ्या आणि जे नवीन एज्युकेशन सिस्टम आहे सिस्टम शिकवा बरं विद्यार्थ्यांना जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुमच्या स्कूलचा पत्ता सांगा आणि कधीपासून ॲडमिशन ओपन होतं आहे ते सांगा ॲडमिशन उद्यापासून ओपन होतं ॲड्रेस शॉप नंबर थ्री नाईन फोर शिवशक्ती अपार्टमेंट शिवते हॉटेलसमोर पदमपुरा छत्रपती संभाजी आपलं तारीख काय आठ नोव्हेंबर दोन हजार सोळा एक पंचवीस थँक्यू ॲवॅकास पण आपल्याकडं आहेत कश जी आपल्याकडं पण फ्रँचायसी आहे त्यासोबतच घेतली आणि फिनॉक्सची पण फ्रेंच फ्रँचायसी आपल्याकडं ते दोन्ही फ्रँचायसी त्याच्यासोबतच आहे थँक्यू आपलं नाव सर यश चिरसा